<laughs> माणसाला कधी आणि काय आठवण येईल हे सांगता येत नाही. आता तुम्ही म्हणता हसलात कसं कसं काय, त्या गोष्टीचं मला हसू आलं <laughs> म्हणून मी हसलो बरं का. काय झालं, मी साधारणतः पाचवी सातवी आठवी पाचवी सहावीला असेल. आता ते आमच्या शाळेमध्ये रामायण नावाचं एक नाटक लिहिलं होतं, नाटक होतं, नाटक बसवलं होतं. आमचे ते सर होते ते. आता त्यांचं नाव का मला, हां, RP Shastri sir होते बा. तर ते त्यांनी रामायण नावाचं नाटक बसवलं. आता रामायण नावाच्या नाटकामध्ये मला आता थोडंसं आता मला म्हणे, चंदू तू कर म्हणे ते सीताचं पात्र. अरे म्हणलं सर मी लेडीज पात्र, हा काय होत नाही म्हणे, कर म्हणे. बरं म्हणलं, करतो म्हणलं. आता त्या सीतेच्या पात्रामध्ये एक वाक्य होतं. वाक्य असं होतं की असं वाक्य होतं की चल रामा आपण झोपडी बांधून राहू. आता हे वाक्य मी आपल्या तोपर्यंत नाटक ज्या दिवशी नाटक आहे रंगीत त्या दिवशी आपलं ते झोपडी बांधून राहू हे वाक्य पाठ ठेवलं. आणि आहे पाठ ठेवलं. मग आता रंगीत तालीमचं झाली, सगळं झालं. मग आता ते मला आहे ना काय झालं, सीतेचं पात्र दिलेलं. आता ती साडी नेसवली ना, आता ती साडी नेसवली आणि मग मी आपलं माझ्या संवाद आला की असं ते असं मी असं साडीचं पदर अशा साडी पाठीमागून वर करायचं आणि म्हणायचं. तर मी काय म्हणलं माहिती आहे का, चल रामा आपण झोपडीत झोपून राहू. आता झोपडीत झोपून राहू म्हणले, पब्लिक हसायला लागली ना, पण मला काही कळालं नाही. म्हणलं मला काही कळालं नाही याच्या मला म्हणलं काय मिळेल काय की की झोपडीत झोपून राहू म्हणले, सगळे हसले. काय मिळालं नाही एखाद्याच कधी अशी साडे वर करतात म्हणून हसत असतील. अरे तितक्यात सरांनी मला म्हणलं, अरे येड्या ते वाक्य तसं नाही आहे म्हणे, चल रामा झोपडी बांधून राहू. <laughs> असे काहीतरी नाटकात विविध किस्से घडत असतात.